नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. याकूब मेमनच्या फाशीच्या शिक्षेवर सर्वोच्च न्यायालयाकडून शिक्कामोर्तब. याकूबची राज्यपालांकडे दयेची याचना. राज्याच्या सुमारे चौदा हजार सातशे त्र्याण्णव कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्यांना विधानसभेत मंजुरी. मुंबई उच्च न्यायालयाची पंढरपूरच्या चंद्रभागा नदीच्या वाळवंटात राहुट्या उभारायला वर्षभरात वीस दिवसांसाठी सशर्त परवानगी. लाचखोरी प्रकरणी अमेरिकेच्या लुईस बर्जर कंपनीचे अधिकारी आणि गोव्याच्या माजी मंत्र्याविरुद्ध प्राथमिक माहिती अहवाल दाखल. डेव्हिस चषक टेनिस स्पर्धेच्या जागतिक प्ले ऑफ गटात भारताची गाठ आता झेकोस्लोव्हाकियाशी. आणि टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धा पुढील वर्षी भारतात, नागपूर मुंबईमध्येही सामने, अंतिम सामना ईडन गार्डन्सवर. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोट खटल्यात फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेला याकूब मेमन याची फेरविचार याचिका सर्वोच्च न्यायालयानं काल फेटाळली. फाशीच्या शिक्षेला स्थगिती मागणाऱ्या मेमनच्या याचिकेवर सरन्यायाधीश एच एल दत्तू यांच्या पीठानं हा निर्णय दिला. नागपूरच्या तुरुंगात ठेवण्यात आलेल्या मेमनला आता तीस जुलै रोजी फाशी देण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार आणि पाकिस्तानात असलेला कुख्यात गुंड दाऊद इब्राहिम याचा हस्तक असलेल्या टायगर मेमनचा याकूब हा भाऊ आहे. याकूबला दोन हजार सातमध्ये तत्कालीन न्यायमूर्ती प्रमोद कोदे यांनी टाडा कायद्याखाली फाशीची शिक्षा सुनावली होती. त्याच्या फाशीवर एकवीस मार्च दोन हजार तेरा रोजी सर्वोच्च न्यायालयानं शिक्कामोर्तबही केलं होतं. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी देखील त्याचा दयेचा अर्ज फेटाळला होता. दरम्यान येत्या तीस जुलैला फाशीची शिक्षा अंमलात आणू नये अशी मागणी करणारा दयेचा अर्ज याकूब मेमननं काल संध्याकाळी राज्यपालांकडे सादर केलाय, अशी माहिती त्याचे वकील अनिल गेडाम यांनी वृत्तसंस्थेला दिली. बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी मुंबईत झालेल्या साखळी बॉम्बस्फोटांमध्ये दोनशे सत्तावन्न जणांचा बळी गेला होता, तर सातशे तेरा जण जखमी झाले होते. या खटल्यातल्या तेरा ते चौदा आरोपींनी याकूबच्या मदतीमुळे मुंबईहून दुबईमार्गे पाकिस्तानात जाऊन शस्त्रास्त्र आणि दारुगोळा हाताळणीचं शिक्षण घेऊन हे स्फोट घडवले होते. राज्याच्या सुमारे चौदा हजार सातशे त्र्याण्णव कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्यांना विधानसभेनं काल मान्यता दिली. धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती देण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिलं. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी विरोधकांनी विधानभवन परिसरात आंदोलन केलं. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील यांनी सभागृहात हा मुद्दा उपस्थित करत सरकार धनगर समाजाची दिशाभूल करत असल्याचा आरोप केला.
यासंदर्भात सरकार सर्व कायदेशीर बाबींचा विचार करत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. अल्पसंख्याक समाजातल्या विद्यार्थ्यांसाठी असलेल्या शिष्यवृत्ती योजनेत किरकोळ बदल करण्यात आले असून यासाठीची कौटुंबिक उत्पन्नाची मर्यादा अडीच लाख रुपयांवरून सहा लाख रुपये करण्यात आल्याचं अल्पसंख्याक विकास मंत्री एकनाथ खडसे यांनी सांगितलं. बांधकाम व्यवसायात काम करणाऱ्या असंघटित कामगारांची तातडीनं नोंदणी करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांना आदेश देण्यात आले असून येत्या नऊ ऑगस्टपासून राज्यातल्या असंघटित कामगारांची नोंदणी करण्यासाठी धडक मोहीम राबवण्यात येणार असल्याची माहिती कामगार मंत्री प्रकाश मेहता यांनी विधानसभेत दिली. ज्या अपंगांकडे प्रमाणपत्र नाही त्यांना सरकारी वाहनातून जिल्हा रुग्णालयात आणलं जाईल आणि प्रमाणपत्र देऊन पुन्हा सरकारी वाहनातून घरी सोडलं जाईल. ही योजना पंधरा ऑगस्टपासून आरोग्य विभागाकडून राबवली जाणार असल्याची घोषणा आरोग्यमंत्री दीपक सावंत यांनी काल विधान परिषदेत एका लक्षवेधीला उत्तर देताना केली. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचा कालचा पहिलाच दिवस वादळी ठरला. ललित मोदी मुद्द्यावर विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे राज्यसभेचं कामकाज काल वारंवार तहकूब होत अखेर दिवसभरासाठी तहकूब झालं. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांच्या राजीनाम्याची विरोधकांची मागणी संसदीय कामकाज राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी फेटाळून लावली. विरोधकांच्या सर्व आरोपांना आपण उत्तर देऊ असं स्वराज यांनी सांगितलं. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज आणि राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे सिंधिया यांना पदावरून हटवल्याशिवाय संसदेचं कामकाज होऊ देणार नाही असा इशारा काँग्रेसचे आनंद शर्मा यांनी पत्रकारांशी बोलताना दिला. दरम्यान संसदेचं पावसाळी अधिवेशन फलदायी होईल अशी अपेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अधिवेशनापूर्वी वार्ताहरांशी बोलताना व्यक्त केली. मुंबई उच्च न्यायालयानं एका जनहित याचिकेच्या सुनावणीदरम्यान चंद्रभागा नदीच्या वाळवंटात राहुट्या झोपड्या टाकण्यासाठी वारकऱ्यांना वर्षभरात एकंदर वीस दिवसांसाठी सशर्त परवानगी दिली आहे. वर्षातील आषाढी, कार्तिकी, माघी आणि चैत्री यात्रांसाठी ही परवानगी देण्यात आली आहे. सोलापूरचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी पंढरपूर इथं आयोजित पत्रकार परिषदेत काल ही माहिती दिली. पंढरपूरच्या स्वच्छतेबद्दल मुंबई उच्च न्यायालयात एक जनहित याचिका दाखल आहे. त्यावर सुनावणी दरम्यान उच्च न्यायालयानं चंद्रभागा नदीचं पावित्र्य जपण्यासाठी तसंच नदीचं वाळवंट स्वच्छ राहावं, नदी प्रदूषण मुक्त राहावी यासाठी चंद्रभागा नदीत राहुट्या झोपड्या टाकायला चोवीस डिसेंबर दोन हजार चौदा रोजी बंदी घातली होती. यानंतर वारकऱ्यांनी माघी यात्रेत आंदोलन केल्यानंतर सरकारच्या मागणीवरून यात्रा कालावधीत दोन दिवसांची परवानगी न्यायालयानं दिली होती. त्यानंतर मात्र चैत्री यात्रेत ही बंदी कायम होती. आता उच्च न्यायालयानं हा निर्णय दिल्यानं वारकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे.
आज कोर्टाने आज आदेश दिला आहे की या वर्षातल्या वीस दिवस आपल्याला या वाळवंटवा वाळवंट वाळवंटात या कीर्तन प्रवचन करण्यासाठी आपल्याला मुभा दिली.
गोवा गुन्हे विभागानं लाचखोरी प्रकरणी अमेरिकेच्या लुईस बर्जर कंपनीच्या अधिकाऱ्यांसह गोव्याच्या एका माजी मंत्र्याविरुद्ध एफ I R अर्थात प्राथमिक माहिती अहवाल दाखल केला आहे. गोवा सरकारच्या दोन माजी मंत्र्यांना एका प्रकल्पासाठी अमेरिकी कंपनीमार्फत दिल्या गेलेल्या कथित लाच प्रकरणी गोवा सरकारनं राज्यस्तरीय चौकशीचे आदेश दिले आहेत. या चौकशीचा प्राथमिक अहवाल तात्काळ मिळण्याची शक्यता आहे. गोव्याचे माजी मंत्री चर्चिल आलेमाव यांनी या प्रकरणात आपला हात नसल्याचं म्हटलं आहे. माजी केंद्रीय मंत्री पी के थुंगन आणि इतर तिघांना फसवणूक आणि भ्रष्टाचार प्रकरणी दिल्लीतल्या एका न्यायालयानं दोषी ठरवलं आहे. या चौघांना न्यायालयीन कोठडी देण्याचे निर्देशही न्यायालयानं दिले आहेत. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली नागालँडमधल्या जलसंपदा प्रकल्पासाठी तार खरेदी करताना भ्रष्टाचार झाल्याचा ठपका सीबीआयनं ठेवला होता. तत्कालीन केंद्रीय नागरी व्यवहार आणि रोजगार कार्यमंत्री थुंगन यांनी या प्रकरणी गैरव्यवहार केल्याचं सीबीआयनं आरोपपत्रात म्हटलं आहे. याबाबत सीबीआयनं सतरा वर्षांपूर्वी खटला दाखल केला होता. त्यावर दिल्लीतल्या न्यायालयानं काल दिलेल्या निकालपत्रात थुंगन आणि इतर तिघांना दोषी ठरवलं आहे. आजच्या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात नागपूर पोलिसांनी आपल्या जुन्या पद्धतीला बगल देत हायटेक पाऊल उचललं आहे. पोलीस ठाण्यातील माहिती एकाच क्षणात मिळावी यासाठी नागपूर शहरातील सर्व पोलीस ठाणी क्राईम कंट्रोल नेटवर्क सिस्टीम या प्रणालीद्वारे जोडण्यात आली आहेत. त्यामुळे आता फाईल अथवा कागदांवर अवलंबून असलेल्या सर्व कामकाजाला बगल मिळाली असून भविष्यात एका क्लिकवर गुन्हेगाराची संपूर्ण माहिती उपलब्ध होणार आहे. या प्रणालीद्वारे तक्रारकर्त्यांना ऑनलाईन तक्रार करता येणार आहे. अशा प्रकारच्या हायटेक पद्धतीनं कामकाज करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरलं असून त्याचा मान नागपूरला मिळाला आहे. भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याच्या प्रभारी सरोज पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पुण्यात काल विभागीय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पुणे शहर तसंच सातारा जिल्ह्यातले कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. केंद्रात आणि राज्यात सत्तेत आल्यानंतर भाजपानं आता कात टाकायला सुरुवात केली असल्याचं प्रतिपादन पांडे यांनी यावेळी केलं. भाजपानं सुरू केलेल्या संघटनात्मक बदलांबद्दल त्यांनी माहितीही दिली. येत्या ऑगस्ट महिन्यात महासंघटन पर्वाच्या माध्यमातून प्रशिक्षण अभियान घेतलं जाणार असून पंधरा लाख सभासदांना याचा लाभ मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यापुढे लवकरच राज्यातल्या समित्या तसंच महामंडळांवर कार्यकर्त्यांना संधी दिली जाईल असं आश्वासनही त्यांनी दिलं. कार्यकर्त्यांना योग्य सन्मान मिळवून देण्यासाठी मुख्यमंत्रीही उत्सुक आहेत असंही सरोज पांडे यांनी यावेळी स्पष्ट केलं.
मुंबई आणि कोकण पट्ट्यामध्ये पावसानं पुन्हा दमदार हजेरी लावली असली तरी मराठवाड्यात मात्र अद्याप त्यानं ओढच दिली आहे. जायकवाडी धरणात पंचवीस टक्के साठा उरला आहे. त्यातूनच पिण्याच्या आणि औद्योगिक वापरासाठीचा पाणी पुरवठा होत आहे. जुलै महिना अखेरपर्यंत पावसानं अशीच ओढ दिली तर गंभीर परिस्थिती निर्माण होऊ शकते. जायकवाडी धरणाच्या पाण्यातून होणारी वीज निर्मितीसुद्धा सध्या बंद ठेवण्यात आली आहे. जायकवाडी धरणावर मराठवाड्यातले बीड, परभणी, जालना, औरंगाबाद हे चार जिल्हे आणि अहमदनगर जिल्ह्याचा काही भाग अशी जवळपास दीड लाख हेक्टर जमीन सिंचनासाठी अवलंबून आहे. त्यामुळे रब्बी पिकांवरही परिणाम होऊ शकतो. आधीच चालू असलेली पाणी कपात आणखी वाढू नये म्हणून शेतकरी, सामान्य नागरिक आणि कारखानदार सर्वांचेच डोळे आभाळाकडे लागून राहिले आहेत. सायबर कायदा हा पदविका अभ्यासक्रम सुरू करणारं मुंबईतलं शासकीय विधी महाविद्यालय हे भारतातलं पहिलं महाविद्यालय ठरलं आहे. दोन हजार चार सालापासून कायद्याचा अभ्यास करणारे विद्यार्थी आणि व्यावसायिकांसाठी सायबर कायदा हा अभ्यासक्रम विधी महाविद्यालयात सुरू करण्यात आला. आतापर्यंत वीस हजार विद्यार्थ्यांनी या महाविद्यालयातून सायबर कायद्याचं शिक्षण घेतलं आहे. या शिक्षणासाठी आवश्यक असलेली पुस्तकं, नामवंतांची व्याख्यानं, प्रत्यक्ष खटल्यांशी संबंधित प्रात्यक्षिकं यांचा या अभ्यासक्रमात समावेश करण्यात आला आहे. सायबर गुन्हे अन्वेषणासाठी सायबर कायद्याचं प्रशिक्षण घेणं आवश्यक आहे. सायबर कायदा या विषयाची आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शासकीय विधी महाविद्यालयात प्रवेश प्रक्रिया सुरू आहे असं महाविद्यालयानं कळवलं आहे. संत ज्ञानेश्वरांच्या पालखीचं काल सोलापूर जिल्ह्यात धर्मपुरी इथं उत्साहात स्वागत करण्यात आलं. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री विजय देशमुख, जिल्हा परिषद अध्यक्ष जयमाला गायकवाड आदी मान्यवरांसह अनेक भाविकांच्या उपस्थितीत पादुका पूजन आणि अश्वपूजन करण्यात आलं. ज्येष्ठ स्त्री भारुडकार चंदाताई तिवाडी यांच्या कलापथकानं पर्यावरणाची वारी पंढरपूरच्या दारी या संकल्पनेवर आधारित प्रबोधनपर कार्यक्रम यावेळी सादर केला. तसंच स्वच्छतापर जनजागृती कार्यक्रमही करण्यात आला. आषाढी एकादशीला विठ्ठलाच्या दर्शनाला जाण्याकरता रेल्वे विभागानं बुलडाणा जिल्ह्यातील खामगाव इथून विठ्ठल दर्शन एक्सप्रेस सोडली आहे. या रेल्वेद्वारे हजारो भाविक पंढरपूरकडे रवाना झाले आहेत. खामगाव विभागाचे माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांनी पूजन करून विठ्ठल दर्शन यात्रेला हिरवा झेंडा दाखवला. विठ्ठल नामाच्या गजरात वारकरी हा रेल्वेचा प्रवास करत आहेत. डेव्हिस चषक स्पर्धेत आशिया ओशिनिया गटात न्यूझीलंडला तीन दोन असं पराभूत करून जागतिक प्ले ऑफ गटात दाखल झालेल्या भारताची गाठ आता झेकोस्लोव्हाकियाशी पडणार आहे. भारतात नवी दिल्ली किंवा पुणे इथं यावर्षी अठरा ते वीस सप्टेंबर या दरम्यान हा सामना होईल. लंडन इथं काल या लढतीचा ड्रॉ काढण्यात आला. जागतिक गटाच्या पहिल्या फेरीत ऑस्ट्रेलियाकडून यावर्षी मार्चमध्ये दोन तीन असं पराभूत झाल्यामुळे झेकोस्लोव्हाकियाला आता जागतिक प्ले ऑफ गटात खेळावं लागणार आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये भारताची झेकोस्लोव्हाकियाशी त्याच देशात गाठ पडली होती आणि ती लढत भारतानं दोन तीन अशी गमावली होती.
भारतात पुढील वर्षी होणाऱ्या ट्वेंटी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेची ठिकाणं जाहीर झाली आहेत. कोलकात्याच्या ईडन गार्डन्स मैदानावर अंतिम सामना रंगणार असून मुंबई, बंगळुरू, चेन्नई, धर्मशाला, मोहाली, नागपूर आणि दिल्ली इथं उर्वरित सामने होणार आहेत. पुढील वर्षी अकरा मार्च ते तीन एप्रिल या दरम्यान पुरुष आणि महिला अशा दोन्ही प्रकारात एकाच वेळी या स्पर्धा होणार असून दोन्ही स्पर्धांसाठी ठिकाणं सारखीच आहेत. आणि आता पाहूया हवामान वृत्त. महिनाभराच्या विश्रांतीनंतर मुंबईसह राज्यात कालपासून पावसानं पुन्हा एकदा हजेरी लावली. रेल्वे ट्रॅकवर पाणी साचून तीनही उपनगरीय रेल्वे सेवेवर काल सकाळी चांगलाच परिणाम झाला होता. तिन्ही मार्गावरील रेल्वे गाड्या उशिरानं धावत होत्या, मात्र आज उपनगरीय वाहतूक सुरळीत चालू आहे. येत्या चोवीस तासात राज्यात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तसंच कोकण आणि गोव्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे असा इशाराही हवामान विभागानं दिला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. याकूब मेमनच्या फाशीच्या शिक्षेवर सर्वोच्च न्यायालयाकडून शिक्कामोर्तब, याकूबची राज्यपालांकडे दयेची याचना. राज्याच्या सुमारे चौदा हजार सातशे त्र्याण्णव कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्यांना विधानसभेत मंजुरी. मुंबई उच्च न्यायालयाची पंढरपूरच्या चंद्रभागा नदीच्या वाळवंटात राहुट्या उभारायला वर्षभरात वीस दिवसांसाठी सशर्त परवानगी. लाचखोरी प्रकरणी अमेरिकेच्या लुईस बर्जर कंपनीचे अधिकारी आणि गोव्याच्या माजी मंत्र्याविरुद्ध प्राथमिक माहिती अहवाल दाखल. डेव्हिस चषक टेनिस स्पर्धेच्या जागतिक प्ले ऑफ गटात भारताची गाठ आता झेकोस्लोव्हाकियाशी. आणि ट्वेंटी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धा पुढील वर्षी भारतात, नागपूर मुंबईमध्येही सामने, अंतिम सामना ईडन गार्डन्सवर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.